राजा विक्रमराज आणि घमंडी राणी चंद्रलेखा. खूप वर्षांपूर्वी गंधार राज्यात राजा विक्रमराज आणि त्याची पत्नी राणी चंद्रलेखा यांचे राज्य होते. राजा न्यायप्रिय आणि शहाणा होता, पण राणीला तिच्या सौंदर्याचा आणि श्रीमंतीचा अतिशय गर्व होता. तिला वाटायचं की या जगात तिच्यासारखी सुंदर आणि बुद्धिमान स्त्री कोणीही नाही. ती नेहमीच गरिबांचा अपमान करायची आणि त्यांच्याशी अत्यंत तुच्छतेने वागायची. राजाने अनेकदा तिला समजावलं, राणी, सौंदर्य आणि संपत्ती ही क्षणभंगूर असते. दयाळूपणाने आणि प्रेमाने वागलंस तर लोक तुला आदर देतील. पण ती त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करायची. एका संध्याकाळी राजवाड्यात एक वृद्ध स्त्री आली. तिच्या अंगावर जुने फाटके कपडे होते, पण तिच्या डोळ्यांत एक विलक्षण तेज होतं. तिने दरबारात येऊन राजाकडे पाहिलं आणि म्हणाली, महाराज, मला तुमच्या राज्याची परीक्षा घ्यायची आहे. तुमच्या राणीचा गर्व किती मोठा आहे हे मला पाहायचं आहे. राजा गोंधळला, पण त्याने संमती दिली. वृद्ध स्त्री राणीच्या महालात गेली आणि तिने विनम्रपणे विचारलं, राणीमाई, मला भूक लागली आहे. कृपा करून काही अन्न द्याल का? राणीने तिला वरून खाली पाहिलं आणि मोठ्याने हसली. तुला अन्न पाहिजे? तुला माहिती आहे का हा राजवाडा कोणाचा आहे? मी कुणालाही सहज मदत करत नाही. तू एका गरीब स्त्रीसारखी वागत आहेस, म्हणजे तू गरीबच असशील. मग तुझ्या नशिबात भूक सहन करणेच लिहिलं आहे. वृद्ध स्त्रीने काहीही न बोलता तिच्या गळ्यातील एक लहानशी मण्यांची माळ काढली आणि म्हणाली, ठीक आहे राणीमाई, मी निघते. पण एक दिवस तू हे शिकशील की अहंकार हा माणसाच्या विनाशाचं कारण ठरतो. त्या दिवसानंतर राजवाड्यात विचित्र घटना घडू लागल्या. एक, राणीच्या खोलीतील दागिने गायब होऊ लागले. दररोज सकाळी ती बघायची की तिच्या मौल्यवान वस्तू कशा तरी नाहीशा झाल्या आहेत. दोन, अन्न विषारी आणि बेचव वाटू लागलं. कुठल्याही पदार्थाला चव राहत नव्हती आणि राणी जेव्हा काहीही खायची तेव्हा तिला त्रास व्हायचा. तीन, आरसे तडकू लागले. जिथे जिथे राणी पाहायची तिथे तिचं प्रतिबिंब कुरूप दिसायचं. राणी अत्यंत घाबरली. तिने अनेक तांत्रिक, पंडित आणि वैद्यांना बोलावलं, पण कोणीच या गूढ घटनांचं स्पष्टीकरण देऊ शकलं नाही. एक रात्री राणीला भयंकर स्वप्न पडलं. तिला दिसलं की ती एका अंधाऱ्या गुहेत आहे आणि तिच्या समोर तीच वृद्ध स्त्री उभी आहे. तिच्या हातात एक आरसा आहे आणि त्या आरशात राणीचं कुरूप प्रतिबिंब दिसत आहे. राणी, आता तुझं सौंदर्य कुठे गेलं? वृद्ध स्त्रीने विचारलं. राणी रडू लागली आणि म्हणाली, मला परत माझं सौंदर्य हवं आहे. कृपा करून मला मदत करा. वृद्ध स्त्री हसली आणि म्हणाली, तू जर तुझा अहंकार सोडून दिलास, लोकांची सेवा केलीस आणि खरं प्रेम दाखवलंस, तरच तू पुन्हा तुझ्या पूर्वीच्या रूपात परतू शकशील. राणी जागी झाली आणि तिच्या चुका उमगल्या. ती तात्काळ राजाकडे गेली आणि सगळं सांगितलं. राजाने तिला सल्ला दिला, राणी, तू जर मनापासून पश्चात्ताप केला तर नक्कीच तुझ्या आयुष्यात बदल होईल.
त्यानंतर राणीने गरिबांसाठी मोठे अन्नछत्र उघडले. आपल्या दागिन्यांचा त्याग करून मंदिरं आणि अनाथालय बांधली. प्रत्येक गरिबाला आपली बहीण किंवा भाऊ मानून मदतीचा हात दिला. हळूहळू तिच्या जीवनात चमत्कार घडू लागले. तिचे दागिने परत आले, अन्नाची चव सुधारली आणि आरसे पुन्हा स्वच्छ आणि सुंदर दिसू लागले. एक दिवस तीच वृद्ध स्त्री पुन्हा राजवाड्यात आली. तिने राणीला पाहिलं आणि आनंदाने हसली. राणीमाई, आता तू खरी सुंदर झालीस. आता तुझा सौंदर्याचा अहंकार गेला आहे आणि तुझं हृदय शुद्ध झालं आहे. आता माझा शाप तुला लागू होणार नाही. राणीने वृद्ध स्त्रीला नतमस्तक होऊन नमस्कार केला. त्या दिवसानंतर राणी चंद्रलेखा अधिक दयाळू आणि प्रेमळ झाली. तिच्या राज्यात सुख आणि समाधान नांदू लागलं. तात्पर्य, अहंकार आणि गर्वाने माणसाचा नाश होतो, पण विनम्रता आणि दयाळूपणा माणसाला खरं सौंदर्य आणि सुख प्रदान करतात.